काही कळालं तुम्हाला काल?
काय हो डेपुटी?
आपल्या शेजारच्या गावातला धरला ना.
हा
मग कट्टा व्यापारी.
काय सांगता?
मग बाहेरून कट्टे येत होते आणि इथं ते डिलिव्हर करत होते.
ते कट्ट्याचं लय अवघड आहे डेपुटी, तुम्हाला सांगतो ना अण्णा, परराज्यातून आहे ना 10,000 म्हणू नका, 20,000 म्हणू नका, कोणी कट्टी किती अहो, पण याच्यामुळे हे होतंय ना.
अवघड आहे भाऊ. अहो हे आणि ही टोळी सक्रिय आहे, टोळी सक्रिय झाली. बरं ती दहशत अशी ना की ते कट्टे जिथं पाहिजे तिथं डिलिव्हरी, मग त्यातले एक जण जातो बरोबर, सगळे पाळत ठेवून असते तर. आणि जरी धरला गेला तर कोण नाव एकटं नाव सांगत नाही.
नाही नाही, ते त्यांच्या धंद्यात ते लय अवघड आहे.
त्यांच्या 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 दयाच्या इरात आहे.
हा, नाव नाही सांगत, जीव जाईन पण नाव नाही सांगायची, ते अशी असते.
हा, पण मला सांगा ना अण्णा, आज कट्टे जर गावापर्यंत यायला लागले, सोप्या गोष्टी आहेत का या?
नाही ना, सर्वसामान्य जीवन मुश्किल होऊन जाईन, कोणी धरी ना अंधाराचा राहतोय आपल्याला.
आणि ह्या टोळीला लोक घाबरूनच राहते.
हा मग आणि कोणाकडे कोणाकडे नाही आपल्याला काय माहिती अण्णा.
हा काय माहिती.
अवघड गोष्ट आहे रे.
हा
गाव पातळी अवघड गोष्ट, कोणी कोणाला हे ठेवून कुठं
काय हा म्हणतो जे आल्या कोणाच्या नादी लागू नको बरं का, नाही तर होईन कार्यक्रम.
तुला कोणाला कोणत्या पोराच्या नादी
बी या भोय तू नीट राहा.
हा, आडं बोलायचं नाही.
लागवतो, कोणाच्या नादी लागू नको. ही येडे राहते तर पोरं, उद्या कोणी ठोकलं काय जर आपलं काय माहिती.
मग अहो सात
होय,
हे काय
रस्त्याने चालता चालता आडवं लागलं लगेच काढी देत बाहेर.
पण काय त्याच्या विरोधात रे, कोणतरी याच्यावरती हे
नाही
त्याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे भाऊ.
घ्यायला पाहिजे.
आपण सगळे असं गप राहून नाही चालायचं भाऊ.
अण्णा ऍक्शन घ्यायला सोपं आहे का? ती लय मोठी टोळी आहे त्यांची.
कोणी जावं विरोध
त्या टोळीवाले दुसऱ्या माणसाला मारित येत ती,
आणि विरोधात गेलो तर त्याचाच काटा काढायचे.
आणि त्या लोकांच्या कोणी नादी लागत नाही.
डेपुटी चर्चा बी नका करू राव तुम्ही. काय होतं ना, आपण गावात चर्चा केली ना
राहू दे त्याच्या आयला ना उगाच.
डेपुटी तुम्ही धरू
हा
ना आपल्या पण म्हणून हे बोलत येते,
शकत नाहीत ना त्यांना, तुम्ही धरू शकत नाहीत ना त्यांना,
काय आपण काय पोलीस, आपण काय वाघ येत काय त्याला धरायला?
धरू नका.
त्यांचे काय काय तू का बस रे, काय आपलं
धरू नका
काय
आम्हाला काय,
म्हणजे.
लहान पोरावानी बरोबर.
हा
आम्ही काय बोललो नाही, तो काय ऐकलं नाही, काय
हो
ऐकलं नाही आबा,
नाही. चला
हो,
तेवढं डोक्यात ठेव एवढं.
जाऊ, चला बरं जास्तीच्या घरी चला.
हा मग काय ते उघड डोक्याला ताप. अण्णा चला.
काय ते आपल्या डोक्याच्या बाहेरचा हिशोब आहे.
हा
होय.
अवघड बातम्या दिवस काही ऐकायला येत राव, अवघड ऐकायला लागला
हम्म.
मग नाही भाऊ, चला आपलं बरं का, सुधरून राजा आले, कोणाला वाकड्यात बोलू नको.
आता राव. हा अवघड झालं भाऊ.
नाही, मी बोलणारच नाही वाकडं.
हा हा हा.
काय हो झालं भाऊ, कुठे चालले?
चाललो होतो तुझ्याकडेच.
माझ्याकडे का बरं?
हा, तुला जर कोणी काय म्हणलं ना तर घाबरायचं नाही बरं का.
हा का पण असं का घाबरायचं नाही?
का म्हणजे एवढा जाल्या इथं खंबीर आहे, तुला माहिती आहे का आपल्याकडे काय आहे?
काय काय तुम्ही असून काय फायदा आहे?
अहो डायरेक्ट तुम्हाला दाखवू का काय दाखवू?
काय?
बा
अयो काय आहे?
हा कट्टा.
कट्टा?
हा ना परत दाखवू तुला.
अयो खरंच का हो? नको नको नको.
हा
अहो तुम्ही असल्यावर कशाला गावातलं कुणी माझ्याकडे बघायचं पण नाही. एवढा मोठा खंबीर माणूस माझ्या मागाय म्हणल्यावर जोक आहे का?
<laughs> मग विषयच घ्यायचा नाही आपला. कुणी जर तुझ्याकडे असं तरी केलं ना तर लगेच मला कॉल कर, लगेच ज्याला तिथं हजर, लगेच
अगो बाई हो झाले भाऊजी खरंच ना.
<laughs> काढ. हा हा हा
बरं चला येऊ का मी? हो मला लय भारी वाटलं माहिती का बघून.
हा पहिलाच नंबर आहे बरं का माझा फोन करायला.
चला हा ना, चला चला.
ओय ठीक आहे, इकडे
तर झालं.
जाल्या. अय जाल्या भाऊ म्हणायचं मला, जाल्या भाऊ, कळलं ना?
लपे आमच्या डेपोटी सूत्र तुला जमनीत नाही, तू चालला मला द्यायला भाऊ मला सांगायला.
अय ठीक आहे, आता कुत्र जर माझ्याकडे पाहिलं ना, कुत्र पुढं पळत आणि मी त्याच्या मागं पळतोय, तुला माहितीये का?
रात्री जाऊन घाबरत चालला होता त्याला.
अरे मग किती गेलं तरी कुत्र आहे ते. ठीक आहे, तुला माहितीये का माझ्याकडे काय दाखवू?
ए, ए, आता येणार जातो ती.
हात लांब बघ, हात लांब बघ ना.
ए शी,
ए ते नाही, इथं हात लांब बघ, हे काय बघ बघ, कट्टा आहे कट्टा.
हे झालं खरंच रे.
कुठं लावीन ना तुला नरसाळ्या, कळणार बी नाही.
ए, भाऊ चुकला माझा भाऊ, सॉरी बर.
चल निघ. अरे जा ना मग, चल. ओ सरपंच, अहो राम राम घाला या जाल्याला.
राम राम तू घालायचा का मी घालायचा?
असं आहे का?
सरपंच आहे मी.
असं आहे, तुम्हाला माहित आहे का आपण काय? हे बघा आपल्याकडं
अरे बापरे, राहू दे राहू दे राहू दे.
कट्टा.
राम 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 राम. पुन्हा कधी भेटला तर राम राम घाले.
लांब लांब कोण पळा आता मग?
नाही नाही.
हा राम राम, जा चला. <laughs> जाल्याला घाबरत नाही. हो अण्णा, कुठं चालले?
काय नाही, निघालो बाबा, निघालो. काय रे?
चला मला चपटीला 50 रुपये द्या.
अरे काय झालं, काय काय अरे चपटी बिपटीला पैसे नाही माग.
हो
काही नको उगत.
चपटीला 50 रुपये द्या का नाही द्या जाल्याला?
अरे काय समज आलं याडे का रे तू बाहेर ये.
तुम्हाला माहिती आहे का माझ्याकडे काय दाखवू?
काय काय तुझ्याकडं?
आबा <laughs> कट्टा गँग आहे आपल्याकडे, कट्टा गँग. <laughs> तुम्हाला कधी कटाप करीन ना हे कळणार नाही.
जालू, अरे जालू, काय झालं माहिती का, मी तुझी चेष्टा केली. तुला पैसे पाहिजे होय.
50
जालू देतो तुला किती 50 बास का?
50 आत्ता, 50 उद्या.
बस धर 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 धर, काय नाही का, जा जा पी पी भाऊ पी, जा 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 जालू जा जा,
जपून जा, आणि काय अडचण लागली जाल्याला फोन करा.
हा जा, हा हा. हे डेपोटी, अरे अरे भानगडवाडी ना भाऊ.
अहो अण्णा काय झालं?
अहो त्यो ज्याला ना लंगरी तिच्या आईला ते एक नगिना गावात भाऊ.
हा हा
अरे त्यांनी कट्टा आणला, लावला ना मला.
कुठं?
इथं लावला मला, मला पैसे दि चपटीला. अरे खरंच होता भाऊ, मी दिले भाऊ पैसे भाऊ. अरे काय करावं बुवा,
आयला म्हणजे आमच्या टीका सांगत होता ते खरंय. मी टीक्याला येड्यात काढलं की असं म्हणजे ज्याच्याकडे काय याचा कट्टा.
हो ना राव, पोटाला लावला, घाबरलो भाऊ मी, पैसे दिले चपटीला काढून, काय करणार मग राव?
आयला श्याम ते शेजारच्या पोरात काय सामील झाला काय शेजारच्या गावच्या? ज्या आल्याला ना काय करावं काय कळत नाही बा.
काय कळा ना भाऊ
आता काय माहित कोणा कोणाला कुठं घातले काय माहिती.
काय.
खाऊ.
काय खरं नाही डेपुटी गावात आपल्या.
तुला काय झालं?
अहो काय झालं? अहो जालेने मला कट्टा लावला मागून.
काय सांगू तू?
अहो मग मरता मरता वाचलोय मी, त्याचं काय खरं आहे ते? हा
आईला येड झालं का काय झालं आता कुठून काय कोण नवीन मारायचं बिरायचं एखाद्याला?
काय भरोसा आहे त्याचा? आपलं चुकून पोट मध्ये काही सोपं आहे काय ते? जीवानी शिजाई ना माणूस.
आईला अवघडच झाला बा आता हे. काय करावं?
काहीतरी काय
पोलिसांना कळवा भाऊ तुम्ही. हा पिंजऱ्याची गाडी बोलवा, त्याशिवाय नाही होणार. हा.
इलाज नाही भाऊ. अरे चालू भाई, अरे काय निवांत बसले.
काय हो अण्णा, चपटी आणली का 50 रुपये आणले? पाटक्यात द्या चला. जालो भाऊचा पॅटर्न लय वेगळा आहे.
हो अरे जालू भाई, तुमच्या कट्ट्याचा प्रताप रामायण महाभारत झालाय गोंधळ.
काय काय असा?
येऊ राहिल्यात गाड्या पोलिसाचे पिंजरे, आणि एक एका पिंजऱ्यात 150 पोलीस, 150 गाड्या, हे मोठाल्या रायफली. अरे फरार होय आता तू.
माय अण्णा, माय नाव कोणी सांगितलंय?
अरे माहित नाही तर ते विचार डेपोटीला कोणी सांगितलं आणि काय केलं फोन. एवढे पोलीस आणि एवढ्या रायफली, मरशीन आता. ते कट्टा तू कट्टा आता भोग तू या कर्माची फळ. आणि तुला सांगून कट्टा पोलीस आहेत, रायफली येते आता.
ए अण्णा, ए अण्णा ऐक ना, अरे 2 मिनिटं ऐका ना अण्णा.
मरती माव काम आहे, मी सांगायचं क्या सांगितलं जालू भाई, आता भोग भोग.
अहो कट्टा बिट्टा काय नव्हता, सगळे नाटक होते.
हा आता ते पोलीस आले बघ, जाय त्या डेप्युटीला विचारायला आता.
हा
हो तिकडं, हो तिकडं.
हाय डेपुटी, डेपुटी, ओ डेपुटी, हा ऐका ना, ऐका ना,
हो जालू भाऊ, हो जालू भाऊ, आयो. काय जालू भाई, मी तुम्हाला कुठं काय म्हणलोय?
अहो ऐका ना, मी काय म्हणतोय, अहो ती गाडी येणार आहे ना पोलिसाच्या जाळीची.
काय झालं? अहो जालू भाई, मी नाही सांगितली पोलिसाची गाडी, त्यांना कोणी कळ लावली मला माहित नाही. जालू भाई, ह्या माझा त्याच्यात काही रोल नाही, तुम्ही जा, तुम्ही कट्टा गावात घेऊन येणार ना म्हणून ते पोलीस आले तर.
नाही नाही, कट्टा बिट्टा काय नव्हता डेपुटी.
मग
तुम्हाला सांगू का, तिकडं मला पोलिसाकडे नका पाठवू, तिथं लय मला भात ते खावं लागन, सोनकिडा भात. अयो अयो नको ना, परत तिथं मला आगंदरी पैसे झोपावं लागन, नको.
अहो तुमच्याकडे कट्टा कळालाय त्यांना, तुमच्याकडे कट्टा आहे म्हणून गावात.
नाही नाही, कट्टा बिट्टा काय नव्हता डेपुटी, माझ्याकडे असा भट्टा होता.
मग काय होतं? हे कट्टा होता का? हे कट्टा होता का? हे कट्टा होता, हे कट्टा होता का? अख्ख्या गावाला घाबरायला लागला हे कट्टा करून. हे कट्टा आहे ना माणसा तुझ्या ना, का रे नालाय काय, याला त्याला दम देतो, कुणाला तरी काहीतरी ऐकवतो आमचा कान लावून दबकून, आणि बरोबर ते हे करायला बघतो, चाल करायला बघतो. तुला काय वाटलं गावातले लोक कट्टीने घाबरते नाही?
नाही ना, मला वाचवा ना, पण पोलिसाच्या तावडीतून मला वाचवा.
मी कशाला वाचू आता? आलाय ना तू, जाय तिकडे सोनकेडा राईस खाय, संडाच्या शेजारी झोप, तिथं दार नसतं, बरोबर तुला वास बी सगळं तिथंच येईल बरं का. तुला कळणार बी नाही नेमका आपला संडाचा वास कोणता आहे दुसऱ्याचा कोणता आहे. तुला हे असं करायला पाहिजे हो.
तुम्ही आणा मला, पण पोलिसाचं नको मार खायला लावले आणि ते बोलले आणि ते कुत्रीच्या आईवानी.
हा मला सांग, तू परत परत हे करणार नाही ना असं?
नाही.
परत करणार नाही ना?
नाही.
परत कोणाला घाबरेला नाही ना?
नाही.
नाही बघ बरं का. बरं मला सांग, तू हे असं कमून केलं, कमून कट्ट्याचं नाटक केलं?
अहो असे डेपोटी, माझ्याकडे कट्टा आहे म्हणून लोक घाबरते, मा वट वाढन म्हणून मी खोटं खोटं केलं तर सगळं.
अरे तुला कळत कसं नाही, खोटं खोटं केलं, पण गेला असताना आता 12च्या भावामध्ये. हा दुसऱ्यांनी सांगितलं असं ह्योच कट्टा आहे की तू, म्हणजे तू बाकीच्या लायरीला मग तूच गेला असता.
हा
हा हा काय करतो हा करून? बरं झालं मी हे नाही सांगितलं म्हणून, नाही तर खरं जर पोलिसाला सांगितलं असतं, तुला आज उदबत्त्याच होत्या मग.
अयो, म्हणजे पोलीस येणार नाहीत?
पोलीस नाही, मी बात मारली होती.
मग द्या ती बंदूक इकडं, अर्ध गाव राहिले घाबरायचं, द्या इकडं.
असं ना, तर खरंच पोलिसाला फोन लावतो होता.
हो, नका नको डेपुटी, आवड नका.
हा मग जा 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 पळ. आणि जर का परत असं गेलं तर खरंच पिंजऱ्याची जाळी आहे आणि तो जायसाठी जाय.
नका आणू. बंदूक देता का?
जातो का तू आता? हे रे यंगडी, येडं सुधारणार नाही हे.